काय झालं म्हणे, फार जवळचे मित्र, एक ज्योतिषी आणि एक शेतकरी, 15 वर्षाची मैत्री. पण मैत्रीत कधी व्यवहार आणला नाही, कधी व्यापार आणला नाही. पण शेतकऱ्याचा जरा फारच डब घ्यायला आल्यावर तो एक दिवस आपल्या मित्राला म्हणतो, गळ्या मी तुला कधी विचारलं नाही, तो अनेक लोकांच्या आयुष्यातला भाग्योदय सांगितला, पण मी तुला माझं काही विचारलं नाही. बघा भाग्य कसं असतं. तो म्हणे, का रे आज दिवसभर काम केल्याशिवाय संध्याकाळची चूल घरात पेटत नाही गळ्या, सांग ना माझं काही, अरे पहा ना काहीतरी. तो म्हणे बरं दाखव बरं. हात पाहला. तो म्हणे गळ्या आज भाग्य आहे तुझं, वा चांगल्या दिवशी हात दिला रे हातात. अरे मित्रा बरं झालं मला हात दाखवला, आज तुझा दिवस आहे, तुला वाटल ते तू कर, तुझं भाग्य तुला सहकार्य करेन. तो म्हटला आज आज सांगू का, अरे चांगला वागला तरी सहकार्य करेन आणि वाईट वागला तरी सहकार्य करेन. तो म्हणे अरे काय बोलतोय तू, वाईट वागून कोणाला भाग्य सहकार्य करता का? तो म्हटला तुला करेन, तू परिचय घेऊन पहा, माझं ज्योतिष खोटं ठरणार नाही. तो म्हणे चांगलं वागून तर भाग्य कोणालाही सहकार्य करीन, आपण वाईट वागून पाहू. वाईट म्हणजे जग ज्याला निंदनीय म्हणतं त्याला वाईट म्हणतोय हा. वाईटच वागायचं म्हणून काय करायचं? त्या नगरीचा राजा होता, दरबारात बसलेला, सिंहासनावर बाजूला मंत्रिमंडळ बसलेलं, महत्वपूर्ण चर्चा चालू होत्या. लातूरचं पालकमंत्रीपद कोणाकडे दिलं पाहिजे, परभणी कोणाकडे दिलं पाहिजे, बीड कोणाकडे दिलं पाहिजे, अशा एकदम शांततेच्या चर्चा चालू होत्या. राजे तिथं बसलेले, हात त्या दरबारात गेला मार, दनादन तनादन तनादन पावलं घालत सगळे पाहत होते कोण आलं कोण आलं. त्यांना वाटलं एखादा अपक्ष आमदार आला असेल, सरकारला पाठिंबा द्यायला, जाऊ द्या बा काय अडवायचं आपण आता. ते सिंहासनावर चढला, पायी मागे केली अशी, आणि अंगात जितकी ताकद होती तितक्या ताकदीने शिराजाच्या थोबाडीत मारली. मारता बरोबर त्या नगरीचा राजा 10-20 फूट खाली गेला गडबडा लोडत सिंहासनाच्या. तो मुकुट गेला गडबडा लोडत पुढं. बसलेली म्हणत गड्या एकच हाणली पण आवाज काय वजन आहे हातात. कोणी तलवार काढ, कोणी बल्लम काढ. अरे म्हणे त्याला नंतर मारा, तो राजाना आपला अगोदर पाक 20 फूट गेला ना तिकडे. राजा उचलून आणला, सिंहासनावर बसवला. मुकुट घ्यायला एक जण गेला आणि तो मुकुट उचलणार तेवढ्यात त्यानं मागे आवाज दिला, अरे त्याला मारू नका रे, त्यानं उपकार केले आपल्यावर. म्हणजे आकारानं लहान पण प्रचंड विषारी नागिन आहे मुकुटात. बरं झालं राजाला दंश केली नाही, यानं जर राजाच्या थोबाडीत मारली नसती तर आपला राजा मेलताच.
ते नागिन झटकली, मुकुट राजाला घातला. पुढं आणा त्याला 1 लाख सोन्याच्या मोहरा. तो म्हणे लेका रोज याच्या पाया लागो, यानं कधी जेवू घातलं नाही, पण आज याचं थोबाड फोडून हा 1 लाख सोन्याच्या मोहरा देते, त्या अर्थी भाग्य चांगलंय आपलं आज. तो मित्राकडे आला, म्हणे पा खरे गड्या, अरे thobadit मारून 1 लाख दिल्या, खरंच तुझं ज्योतिष आज माझं भाग्य मला सहकार्य कर. अरे तो म्हणे अजून बी दिवस झाला नाही, वय लवकर इकडे थांबू नको, काय करणार ते करून घे आजच्या दिवसात. तो म्हणे अजून बी दिवस हो, थांबू नको इथं. तो म्हणे राजा जर 1 लाख सोन्याच्या मोहरा देते तर राणी 5-50 हजार, काय अडचण आहे. राणीकडे गेला, 2 दास उभ्या त्यांना विचारतो राणी कुठे? त्या म्हटलं त्या स्नानाला गेले आहे. बोला बाहेर. बोला बाहेर? अरे बाई स्नानाला गेली, बोलवा काय बाहेर? मी सांगतोय, तू काय जहागीरदार आहेस का कुठला? हो बाजूला. तो म्हटला मला बाजूला करता? त्यानंच त्या दोन्ही दाशांना बाजूला केलं. पा किती वाईट आहे आता हे. बाथरूम मध्ये गेला आणि त्या बाईचा हात धरला आणि तिला बाहेर ओढलं. म्हणजे पब्लिक मार खाण्याकरता जेवढ्या गुणांची आवश्यकता शरीरात लागते तेवढे सगळे एकी नेऊ याच्या जो बाहेर काढलं ना त्या बाईला. ती बाई बाहेर काढता बरोबर त्या बाथरूमचं छत वरून येऊन दानकन खाली पडलं. त्या दाशा म्हणत माय राजा बी वाचवला आणि राणी बी वाचवली. पुन्हा दरबार. तो आला, ते 2 लाख सोन्याच्या मोहरा घेतल्या आणि त्यातल्या 5 मोहरा काढून त्या मित्राला दिल्या, ज्योतिषाला दिल्या आणि म्हणतोय 2 लाख सोन्याच्या मोहरा मला मिळाल्या, तसं तर मित्रा ह्या 2 लाख सोन्याच्या मोहरा मला तुझ्याच कृपेनं मिळाल्या, पण राघवू नको. 2 लाख सोन्याच्या मोहरा मिळून सुद्धा यातल्या फक्त 5च मोहरा मला तुला द्याव्या वाटताय, याचं कारण काय? तो म्हटला हताश होऊ नको, खेद मानू नको, अरे तुझं भाग्य 2 लाख सोन्याच्या मोहराचं आहे आणि माझं भाग्य 5 मोहराचं आहे. ज्या दिवशी सटवीनं लिहिलं त्या दिवशीपासून माझं जगणं चालू आहे. सटवीने आजचा दिवस तुझा लिहिलेला होता, माझा कदाचित यायचा असेल. निदान.